सुमारे चार वर्षापूर्वी जसं आपण बघितलं दोन हजार एकोणीसच्या शेवटाला आणि दोन हजार वीसच्या सुरुवातीला दोन हजार बावीस पर्यंत कोरोना हा आजार आला होता आणि त्यांनी पूर्ण जगभरात धुमाकूळ घातला होता. त्या आजारामध्ये भयंकर म्हणजे आपल्या लोकांची हानी झाली, त्यामध्ये आपण काही लोक गमावली. तर ह्या आजारांचे बार्शीमध्ये आपल्या इथं उपचार झाले, त्याच्यामध्ये आपले संजय अंधे अंधारे सरांनी खूप चांगले उपचार केले, त्यांनी रुग्णांचे जीव वाचवले. पण आत्ता सध्या एक बातम्यांमध्ये जी बी एस नावाचा आजार खूप धुमाकूळ घालतोय आणि ह्या जी बी एस आजाराचे उपचार डॉक्टर संजय अंधारे सरांनी याआधी देखील केलेले आहेत. तर याबद्दलच आपण सरांची आज लाईव्हच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. सर नमस्कार, तुमचं बार्शी लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर, आत्ता जो आजार आलेला आहे जी बी एस नावाचा, तो नेमका काय प्रकार आहे सर आजारा नेमकं त्याच्याबद्दल आपल्या लोकांमध्ये भीती निर्माण होण्याचं म्हणजे वाटत आहे असं नकारात्मक बातम्या किंवा व्हॉट्सअप खोट्या काही गोष्टी ज्या पसरत आहेत, त्याबद्दल सर काय सांगाल तुम्ही?
जी बी एस म्हणजे गुलिन-बारी सिंड्रोम. हा एक फ्रेंच सायंटिस्ट आहे, त्यांनी एकोणीसशेला या आजाराचं निदान पहिल्यांदा केलं होतं आणि ह्याला दुसरं ए I D P असंही म्हणतात, म्हणजे ॲक्यूट इन्फ्लेमेटरी डिमायलिनेटिंग पॉलिन्यूरोपॅथी. तर हा आजार हा दुर्मिळ आजार आहे, म्हणजे हा आजाराचं प्रमाण काही असं खूप डायबिटीस हायपरटेन्शन सारखं सापडत नाही किंवा आपण कोविडच्या काळामध्ये खूप संसर्ग तसं सापडत नाहीये किंवा फ्लूसारखंही नसतं. हा पोस्ट इन्फेक्शियस आजार आहे आणि त्याचं प्रमाण असं म्हटलं गेलं की एकात एक लाखात एखादा पेशंट सापडतो. आणि याच्यावरती आपण आपल्याकडं म्हणजे हा काय आजार पूर्वीचा एक्झिस्टंट आजार, हा नवीन आजार नाही, पण ह्याचं प्रमाण कमी असल्यामुळे ज्याविषयी आपल्याला फारशी कुणाला माहिती घ्यावीशी वाटली नाही. परंतु पुण्यामध्ये जे काही घडतंय म्हणजे सिंहगड रोड, पिंपरी चिंचवड या भागामध्ये त्या त्या भागातून नंबर थोडासा जास्त आलाय आणि ते पुण्याच्या वेगवेगळ्या हॉस्पिटल लोक ट्रीटमेंट घेत आहेत. तर या आजाराविषयीच आपण चर्चा करू, कारण ह्याच्यावरती आपण उपचार पण पूर्वी लोकांना केलेले आहेत.
सर, आपण सांगितलं की ह्या आजारावर आपण पूर्वी पण उपचार केलेले आहेत आणि पुण्यामध्ये हा आजाराचे जास्त पेशंट सापडले. सर, नेमका हा आजार होतो कशामुळे, काय कारण आहे हा आजार होण्याचं?
आता जसं म्हटलं की हा पोस्ट इन्फेक्शियस आजार आहे, म्हणजे काय होतं, हा आजार जो आहे तो नसावरती काम म्हणजे पेरिफेरल नर्वस सिस्टीम जी बॉडीतली असते त्याच्यावरती काम करतो. त्या नसाचं शीथ ते डॅमेज होतं आणि त्याच्यामुळं त्या नसाला संवेदना मिळत नाही, त्यामुळं शरीराची हालचाल मंदावते. आता ह्याला आपण म्हणूया की पॅथोफिजिओलॉजी कशी असते आजाराची, म्हणजे नेमकं आजार होतो कसा. ज्यावेळेला असं बघतो त्यावेळेला युज्वली कसं असतं, हिस्ट्री ज्यावेळेला आम्ही घेतो पेशंटची त्यावेळेला पेशंटला काहीतरी व्हायरल इन्फेक्शन असतं, म्हणजे साधा फ्लूचा असेल, कुठलंही व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा अन्नलिकेच व्हायरल इन्फेक्शन असेल.
विशेषतः बॅक्टेरिया आहे कॅम्पिलोबॅक्टेरिया, त्याच्यामुळं पण हा आजार होतो असं म्हणतात. आता आजार डायरेक्ट त्याच्यामुळे होत नाही. होतं काय की ज्यावेळेला हे व्हायरस किंवा बॅक्टेरिया शरीरात जातात त्यावेळेला आपल्या शरीराचे प्रतिकारशक्ती, इम्युन सिस्टीम जी असते त्याच्या अगेन्स्ट एक रिस्पॉन्स लॉन्च करते, त्याला म्हणतात अँटीबॉडी रिस्पॉन्स. हा अँटीबॉडी रिस्पॉन्सचं काय काम आहे तर ते अँटीबॉडी त्या व्हायरस त्या बॅक्टेरियाला न्यूट्रलाइज करतात आणि शरीराचं संरक्षण करतात. हा नॉर्मल मेकॅनिझम झाला, हा नॉर्मल गोष्ट घडते. पण काय वेळेला काय होतं, एक शब्द आहे मॉलिक्युलर मिमिक्री, म्हणजे अँटीबॉडीज हे मॉलिक्युल्स आहेत आणि मिमिक्री म्हणजे आपण एखादी नक्कल करतोय असं. तर ह्या अँटीबॉडीज ज्या आहेत त्याचं काम आहे की त्या व्हायरस त्या बॅक्टेरिया न्यूट्रलाइज करायचं. परंतु दुर्दैवानं काय वेळेला काय होतं की हे अँटीबॉडीज त्या पेशंटच्याच शरीरातल्या नसावरती परिणाम करतात, त्या नसाचं मायलिन शीट डिस्ट्रॉय करून टाकतात आणि त्यामुळं त्या नसामधून इलेक्ट्रिक करंट जात नाही, त्यामुळं स्नायूची हालचाल होत नाही. आता सुरुवातीला कसं होतं याची लक्षणामध्ये, आता हे मॉलिक्युलर मिमिक्रीविषयी बोललो आपण, आता ह्याचं उदाहरण आणखी थोडंसं आणखी वेगळ्या प्रकारे सांगायचं झालं तर इम्युन सिस्टीम हे आपल्या शरीराचं प्रतिकारशक्ती केंद्र आहे. आपण मी एक लोकांना समजून सांगेल काय एक उदाहरण सांगेल की आपल्या देशाच्या पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांचं निधन, दुःख निधन झालं, पण ते निधन झालं म्हणजे ते नॅचरल डेथ नव्हती. त्यांच्या संरक्षणासाठी जे काही नेमलेली बॉडीगार्ड्स होते त्या बॉडीगार्ड्सनीच त्यांच्यावरती गोळीबार केला आणि त्यात त्यांचं निधन झालं. आता ते बॉडीगार्ड त्यांच्या संरक्षणासाठी म्हणले होते, पण ते बॉडीगार्डने काय केलं, कारण काय आहेत इतिहासात आपल्याला जायचं नाही, परंतु फक्त समजून सांगतो मी की त्या बॉडीगार्ड्सनंच इंदिरा गांधीचा खून केला. हे शॉकिंग होतं. तसंच आहे, हे शॉकिंग आहे की तुमच्या शरीरातली अँटीबॉडीज तयार होतात ते तुम्हाला रक्षण करण्यासाठी तयार असतात, परंतु दुर्दैवानं काय होतंय की ह्या अँटीबॉडीज क्रॉस रिॲक्ट करतात. आता हे कुणाला क्रॉस रिॲक्ट करतात, का करतात हे कळणार नाही, पण ज्यावेळेला क्रॉस रिॲक्ट होतात त्यावेळेला मग ह्याचे सिम्पटम्स दिसायला लागतात.
सर, तुम्ही आता इंदिरा गांधीजींचं उदाहरण दिलं, त्याच्यानंतर तुम्ही भरपूर गोष्टी सांगितल्यात की तो म्हणजे आपल्याच बॉडीमधल्या ज्या हा अँटीबायोटिक्स आहेत त्या आपल्याच ह्याला शरीराला त्रासदायक ठरतात.
अँटीबॉडीज
पण सर, एक लोकांमध्ये संभ्रम आहे की कोविड सारखं हा जर संसर्गजन्य आहे का, किंवा नेमकं याच्यामध्ये होतं काय, ह्याची प्रोसेस काय आजार होण्याची, नेमकं घडतं काय?
नाही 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 हा बिलकुल संसर्गजन्य आजार नाहीये. हा काही एकाकडून दुसरीकडे होत नाही किंवा कोविडचे प्रोटोकॉल आहेत का कुठे फॉलो किंवा कुठल्या इन्फेक्शियस आजाराचे प्रोटोकॉल फॉलो करायची गरज नाही. ही तुमची बॉडी हायपर रिॲक्ट करते. त्यामुळं हे जे आपण याच्या सिमटम्सकडे गेलो तर आपल्या आणखी काही गोष्टी क्लिअर होतील की या आजाराचं संरक्षण आपण संरक्षण कसं करायचं आपल्या आपलं स्वतःचं. सिमटम्स कुठले असतात?
हा ठीक आहे सर, संसर्गजन्य तर हा आजार नाहीये. तर दुसरा <laughs> विषय राहिला सर की ह्या आजाराचा उपचार बार्शीमध्ये होतो का?
नाही नाही सिमटम्स कुठले असतात शरीरात,
तर सिमटम्स कुठले आहेत ह्या आजाराचे, नेमकं निदान निदान कसं करायचं या आजाराचं की आपल्याला झालेला आहे?
निदान कसं? आता कुठल्या आजाराचं निदान करण्यासाठी आपल्याला आपण पेशंटची हिस्ट्री घेतो पहिल्यांदा, नंतर क्लिनिकल सिमटम्स पाहतो आणि काही टेस्ट केल्या जातात. तर सिमटम्समध्ये काय, पेशंटला पायात मुंग्या जाणवतात, पा- हा पायापासूनच होतो, म्हणजे पायातली ताकद कमी होते, नंतर हातातली ताकद कमी होते, कधी कधी डोळ्याच्या स्नायूवरती परिणाम होतो, लघवी संडासचा कंट्रोल जाऊ शकतो, काही बॉडीतले सेन्सेशन जातात किंवा सिव्हिअर पेन बॅकमध्ये किंवा लेग्समध्ये, नेकमध्ये होतं. हे क्लिनिकल सिमटम्स असतात. आणि ह्याच्या अगोदर एक तीन सा- तीन ते चार दिवस किंवा एक आठवडाभर एक अगोदर असे व्हायरल इन्फेक्शन होऊन गेलं असतं. तर असं असेल आणि हे सिमटम्स असतील तर आपण एक सस्पेक्ट करतो की हा बहुतेक जीबीएसचा पेशंट असेल. आता हे झालं क्लिनिकल सस्पिशन. त्याला तुम्हाला कन्फर्म केल्याशिवाय तुम्हाला ट्रीटमेंट सुरू करता येत नाही. मग हे निदान कसं केलं जातं? तर त्यामध्ये एक दोन टेस्ट महत्वाच्या आहेत. बाकीच्या बऱ्याचशा टेस्ट केल्या जातात, पण जीबीएस साठी केल्या जाणाऱ्या दोन टेस्ट महत्वाच्या आहेत. त्यामध्ये पाठीतलं पाणी काढणं, त्याला सेरेब्रोस्पायनल फ्लुइड म्हणतात, त्याचं एक्झामिनेशन केलं जातं आणि त्याच्यामध्ये जो काही रेशो असतो अल्ब्युमिन प्रोटीनचा, तो रेशो बघून सांगितलं जातं की हा जीबीएसचा सस्पेक्ट आहे, तो कन्फर्म होतोय. किंवा नर्व्ह कंडक्शन स्टडीज ज्या सेकंड वीक पासून पॉझिटिव्ह येतात, त्या जर केल्या तर त्यामध्ये समजतं आपल्याला की हा जीबीएसचा रुग्ण आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला, त्यामुळे तुम्ही क्लिनिकल हिस्ट्री घेतली काय, अं, त्याच्यानंतर तुम्ही सी एस एफ केलं आणि नर्व्ह कंडक्शन केलं तर तुम्हाला ह्याचं परफेक्ट निदान होण्यास मदत होते.
सर, आता तुम्ही याचे लक्षणं पण सांगितली, याचं निदान कसं होतं काय, पण सर आता हा आजार पुण्यामध्ये आहे, कदाचित तो इकडं पण येऊ शकतो किंवा नाही पण येऊ शकत. पण सर, याच्यामध्ये याचे उपचार बार्शीमध्ये होतात का आणि आपण याच्यापूर्वी असे उपचार केलेले आहेत का?
येस, चांगला क्वेश्चन आहे. मला वाटतं ह्याचं उत्तर असं सांगेल की हा आजार जुना आहे म्हणलं त्याप्रमाणे मी दोन हजार अठरा साली एक अं, म्हणजे हॉस्पिटल दोन हजार तेराला सुरू झालं, अठरा साली एक अं, एक बावीस पेशंटचा स्टडी प्रेझेंट केला होता कोल्हापूरच्या कॅपिकॉन या रिजनल कॉन्फरन्समध्ये. आणि अं, त्यावेळेला ह्याची थेरपी जी आहे, उपचार पद्धती जी आहे, त्याच्याविषयी ते तो पेपर होता. आणि आता कोविड नंतर पण आम्ही ह्या करतोय. अर्थात हा पोस्ट कोविड पण कसा सापडलेला आहे काही लोकांना त्या काळामध्ये, पण त्यावेळेला तो हायलाईट झाला, कारण कोविड हायलाईट होता, त्यानंतर म्युकॉर हायलाईट झालं. तर तो स्टडी जो असा होता की बाबा की त्याला दोन प्रकारचे उपचार पद्धती, त्याचा डेफिनेटिव्ह उपचार नाही, पण जे काही उपचार पद्धती आहे त्यामध्ये I V I G antibodies वापरणं, ज्या आपल्या कॉकटेल अँटीबॉडीसारख्या आहेत पण त्या वेगळ्या आहेत आणि ह्या वेगळ्या आहेत. I V I G वापरणं किंवा प्ला प्लेक्स करणं, म्हणजे त्याला प्लाझ्माफेरेसिस म्हणतात. म्हणजे त्यामध्ये पेशंटचं ब्लड पूर्ण फिल्टर केलं जातं पाच वेळाला एक दिवसाआड, असं एक दहा दिवसाच्या पिरियड ट्रीटमेंट चालते ते. तर ती थेरपी त्याला प्लेक्स प्लाझ्माफेरेसिस म्हणतात. आणि दुसरी थेरपी आहे I V I G. त्याचा डोस असतो साधारण चारशे M G per K G per day. ते जवळपास दर दिवसाला वीस ते पंचवीस ग्रॅम द्यावं लागतं. त्याची कॉस्ट थोडी जास्त आहे आणि ते कॉस्ट जास्त असल्यामुळं I V I G पेक्षा प्लाझ्माफेरेसिस बेटर असा आमचा पेपर होता. आणि त्या पेपरला आम्ही कोल्हापूरमध्ये प्रेझेंट केल्यानंतर त्या रिजनल कॉन्फरन्समध्ये त्याला फर्स्ट प्राईज पण त्यावेळेला मिळालं होतं. दोन हजार अठरा सालचं सालची गोष्ट आहे ती. अं, तर हे जे उपचार आहेत, हे उपचार हे त्या पेशंटच्या रिकव्हरीला खूप चांगल्या प्रकारे मदत करतात. पण रिकव्हरी काय लगेच एक दोन दिवसात होत नाही. रिकव्हरी व्हायला एक महिना, तीन महिने, सहा महिने, काही लोकांना बारा बारा महिने लागतात. त्यामुळं ती आणि त्याच्याशिवाय त्या पेशंटला सपोर्टिव्ह थेरपी जी आहे, ज्याला आपण फिजिओथेरपी म्हणू, ते पण लागते. तर त्याला अँटीबॉडी हे एक ट्रीटमेंटचा उपचार आहे. दुसरं प्लाझ्माफेरेसिस, जे डायलिसिस सारखीच प्रोसिजर आहे, डायलिसिस सारखी एक्झॅक्टली नाही पण डायलिसिस सारखी त्याच मशीनवर केली, डायलिसिसच्या मशीनवर केली जाते आणि आपण ते करतो. आणि आता आपल्याकडं सध्या महात्मा फुले जन आरोग्य योजना चालू आहे, त्या योजनेतनं ह्याचा उपचार मोफत केला जातो. म्हणजे आता हे आम्ही मी आता हे कालपासून ज्यावेळेला आपण पाहतोय मीडियामध्ये दोन तीन दिवसामध्ये, त्यावेळी साधारणतः आम्ही बारा लोकांना आता मोफत त्याच्यावरती उपचार केलेला आहे. आणि काही त्यातले पेशंट व्हेंटिलेटरवरती होते, कारण जसं सिम्पटम सांगितले की पायात मुंग्या, जडपणा, ताकद कमी होणं, गिळायला बोलायला त्रास होणं, श्वास घ्यायला त्रास होणं आणि पेशंट व्हेंटिलेटर जाणं. मला वाटतं इथलं मळेगावचाच एक पेशंट होता, त्याला व्हेंटिलेटरवरती पण होता, एक आजी होती. तर तरी सुद्धा बेस्ट ऑफ थेरपीनं याला रिकव्हर व्हायला वेळ लागतो. आणि रिकव्हर हां
माझा पुढचा प्रश्न तोच होता की ह्याला सरकारी योजना लागू आहेत का, पण त्याचं उत्तर तुम्ही ऑलरेडी दिलेलं आहे की ते हे जे आजार आहे त्याचे सरकारी योजनेमधून सरकारतर्फे याच्यावर मोफत उपचार केले जातात आणि ते आपल्या सुश्रुत हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. सर, साधारणतः याचा मृत्यू दर काय आहे, म्हणजे आपण त्याबद्दल माहिती द्याल की साधारण किती लोकांमध्ये हा आजार होतो?
येस,
आपण सांगितले संसर्गजन्य तर नाही की मी आपण एका शेजारी एकमेका शेजारी बसल्यावर होणार तर नाही, पण पण त्याचा मृत्यू दर किंवा तो किती लोकांमध्ये असं, म्हणजे हजारामध्ये एकाला होतो?
बिलकुल. आता काय याचं वयोगट फार डिस्ट्रीब्युटेड म्हणजे लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत होतो. थोडा पुरुषामध्ये जास्त असतो. मृत्यूदर एक कोटेड मृत्यूदर एक पाच टक्के आहे. आणि मृत्यूदर होण्याचं काय सडन कार्डियाक अरेस्ट किंवा निमोनिया याच्यामुळे ह्याचा मृत्यू होण्याची शक्यता आहे. रेस्पिरेटरी फेल्युअर म्हणजे श्वास घेण्यास बंद पडणे, पेशंट व्हेंटिलेटर गेला तर त्याचे त्याचे कॉम्प्लिकेशन त्याच्या डेथ होऊ शकते.
पण सर, साधारण किती लोकांमधनं हा आजार होऊ शकतो? म्हणजे आपण जसं कोविडमध्ये बघ, तुझ्या शेजारी बसले की मला झालाय असं व्हायचं.
नाही, आता त्यात कसं आहे, हा हा आजार जो सापडलाय ना पुण्यामध्ये, जिथं आतापर्यंत जसं N I V National Institute of Virology जसा अभ्यास करते, त्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणच्या पाण्याचे नमुने किंवा दूषित अन्नपदार्थ त्यातून तो पसरतोय. त्यामुळं किती लोकांना होतोय ह्याचा नंबर तर कमीच असणार आहे, पण हा नंबर सुद्धा सिग्निफिकंट नंबर आहे. कारण हा असं कधी एवढं म्हणजे नॉन म्हणजे आम्ही आमच्या पंचवीस वर्षाच्या लाईफमध्ये कधी ऐकलं नाही की एवढं एकाच भागामध्ये एकाच सिटीमध्ये एकदम एकाच वेळा एवढे रुग्ण आढळत आहेत. तर हे थोडंसं अलार्मिंग आहे, काळजी घेण्यासारखं आहे. पण ते शेवटी परत त्याच स्टँडर्ड प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे की बाबा पाणी उकळून थंड करून पिलं पाहिजे किंवा काही तिथल्या पाण्याच्या सोर्समध्ये प्रॉब्लेम असण्याची शक्यता आहे. फूड आपण जे आउटसाईड फूड खातो, जे रॉ फूड असण्याची शक्यता असते, त्या फूडमधनं असं ते व्हायरस बॅक्टेरिया जाऊ शकतात आणि त्यानंतर ते सगळे मॉलिक्युलर मिमिक्री जी सांगितली आपण स्टोरी, त्या प्रकारे ते जाऊ शकतं. उपचार निश्चित आहेत, उपचाराने पेशंट बराही होतो, परंतु शेवटी आजार म्हणला की त्याच्यामध्ये रिकव्हरीचा पिरियड, खर्च, डेथ या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करणं गरजेचं आहे.
कोविडमध्ये आपण ते पाहिलं होतं, म्हणून आपण आज एक अवेअरनेस प्रोग्राम म्हणून बोलतोय.
सर, आता तुम्ही याची माहिती दिली, भरपूर चांगली माहिती दिली, पण माझी अशी इच्छा आहे की तुम तुम्ही अजून डीपमध्ये सांगावं की आपले जे ऐकणारे जे प्रेक्षक आहेत तर त्यांनी नेमकी काळजी काय घ्यावी आणि त्यांचा आहार काय असला पाहिजे याच्याबद्दल थोडीशी माहिती द्यावी.
नाही नाही याच्यामध्ये काही स्पेसिफिक प्रिकॉशन्स नाही आहेत काहीतरी. फक्त पाणी उकळून थंड करून प्या, हात स्वच्छ धुवा, तुम्ही जी भांडी जेवणाची वापरताय त्यातले ते ती स्वच्छ ठेवा, अशा जनरल प्रिकॉशन्स आहेत. त्यामुळे असं स्टँडर्ड हे करू नका ते करू नका असं नाही. हे रुटीन जे आपण पाळायला पाहिजे तेच पाळायला पाहिजे, म्हणजे वेगळं काहीच नाही.
आणि जे काही चुकीचे व्हिडिओज, पोस्ट, मेसेजेस येत आहेत तर त्याच्याबद्दल लोक घाबरत आहेत, तर त्यांना तुम्ही काय शेवटी, हा माझा शेवटचा प्रश्न आहे की शेवट तुम्ही काय मेसेज द्याल त्यांना की हे जे मेसेज व्हायरल होत आहेत किंवा अनेक गोष्टी आहेत ते छोटे छोटे खोटे व्हिडिओ वगैरे व्हायरल होत आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता हे माहितीचं युग आहे, त्यामुळे आता सोशल मीडियाचं युग आहे. प्रत्येक जण आपला एक व्हिडिओ काढून टाकतो. प्रत्येकाची माहिती पूर्ण संपूर्ण असते असं नाही, परंतु आता माहिती आल्यानंतर ते माहितीचं अनालिसिस आपण करायला पाहिजे आणि ती माहिती बरोबर आहे का हे आपल्याला आपल्या डॉक्टरकडे जाऊन खात्री केली पाहिजे. ते जर खात्री करता आली तुम्हाला तरच ते हे होईल, नाही तर काय होईल की आपल्याकडं एक गोष्ट दहा पटीने वाढवून सांगितली जाते, त्यामुळं माहिती चुकीची गेली तर संभ्रम निर्माण होतो आणि मग पॅनिक तयार होतं लोकांमध्ये.
धन्यवाद. कारण की.